इंडिगो एअरलाइन्सची कहाणी एखाद्या चित्रपटाच्या पटकथेसारखी आहे, ज्यात दोन मित्र, बिझनेसमॅन आणि टायकून्सची जिद्द आहे. सरकारलाही नमवण्याची ताकद पाहायला मिळाली. सध्या इंडिगो केवळ भारताची सर्वात मोठी एअरलाईनच नाही, तर भारतीय आकाशावर राज्य करणारी एक शक्ती बनलेली आहे, एक मोनोपोली बनलेली आहे. इंडिगोची सुरुवात झाली ती दोन मित्रांच्या जिद्दीतून. इंडिगोची सुरुवात दोन हजार पाच मध्ये झाली, पण त्यांची पायाभरणी त्यांनी आधीच केलेली होती. त्याचे मुख्य सूत्रधार होते दोन मित्र. पहिले म्हणजे राहुल भाटिया आणि दुसरे राकेश गंगवाल. राहुल भाटिया हे इंटरग्लोबल कंपनीचे मालक होते, जे ट्रॅव्हल टेक्नॉलॉजी आणि तिकीट बुकिंग सारख्या व्यवसायामध्ये कार्यरत होते. राकेश गंगवाल हे अमेरिकेत राहणारे विमान क्षेत्रातील दिग्गज, ज्यांनी यू एसच्या एअरवेज सारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये सीईओ पद भूषवलेलं होतं. जेव्हा या दोघांनी एअरलाईन सुरू करण्याचं ठरवलं, तेव्हा किंगफिशरचे विजय माल्या आणि जेट एअरवेजचे नरेश गोयल यासारखे दिग्गज मोठे खेळाडू यांचा दबदबा भारतीय एअरलाईनमध्ये होता. या लोकांनी भाटिया आणि गंगवाल यांना वेड्यात काढलं, पण दोन हजार पाचच्या पॅरिस एअर शोमध्ये इंडिगोने शंभर एअरवेज विमानांची ऑर्डर देऊन सर्वांना थक्का दिला. त्या काळी कोणत्याही भारतीय विमान कंपनींनी दिलेली ही सर्वात मोठी ऑर्डर होती. दोन हजार सहामध्ये त्यांचे पहिले विमान आकाशात उडाले आणि तिथून सुरू झाला लो कॉस्ट स्वस्त विमानाचा प्रवास. ही एका क्रांतीची सुरुवात होती. एक क्रांतीला सुरुवात झालेली होती. सरकारला कोणता कायदा मागे घ्यायला इंडिगोने भाग पाडलेला आहे? हा वाद विमानाच्या पायलटचा आहे, विमानाच्या वैमानिकांच्या कामाच्या तासाशी निगडीत आहे. The F D T L rules संबंधित कायदा होता तो डी जी सी एने म्हणजेच नागरी विमान वाहतूक महासंचालकाने एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून विमानकांच्या म्हणजेच पायलटच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांचा थकवा कमी जाणवण्यासाठी हे नियम, नवीन नियम जे आहेत ते आणले होते. परंतु इंडिगोने या कायद्यामध्ये काहीशी सूट मिळवलेली आहे. वैमानिकांना आठवड्यातून मिळणारी सुट्टी छत्तीस तासांवरून अठ्ठेचाळीस तास करण्यात यावी असं या कायद्यामध्ये होतं. रात्रीच्या उड्डाणानंतर नाईट लँडिंग मर्यादा आणली होती आणि सुट्ट्या या साप्ताहिक आरामाचा भाग मानल्या जाणार नव्हत्या, असा नियम होता. इंडिगोने नेमकं काय केलं? यामुळे इंडिगोला जास्त वैमानिकांची गरज भासू लागली. त्यांच्या नियोजनाचा गोंधळ उडू लागला. इंडिगोने अचानक हजारो उड्डाणं आणि आपली विमानसेवा रद्द केली. डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात इंडिगोने एकाच दिवसात सातशेहून अधिक फ्लाईट्स ज्या आहेत त्या आपल्या रद्द केल्या. यामुळे विमानतळावर प्रवाशांची गर्दी झाली, गोंधळ उडाला आणि तिकीट दर जे आहेत ते गगनाला भिडले. इंडिगोचा मार्केट शेअर साठ टक्क्यांपेक्षा जास्त असल्याने त्यांच्या विमानांच्या रद्दीकरणामुळे संपूर्ण देशाची वाहतूक कोलमडली. प्रवाशांचा संताप आणि गोंधळ पाहून सरकारवर दबाव आला आणि अखेर सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आसपास डी जी सी एला नमतं घ्यावं लागलं. त्यांनी समाप्ती आरामासाठी रजेचा वापर न करण्याच्या नियमाला स्थगिती दिली आणि इंडिगोला दहा फेब्रुवारीपर्यंत जुन्या नियमांनुसारच काम करण्याची मुभा दिली. याला तज्ज्ञांनी इंडिगोने केलेलं आर्म ट्विस्टिंग म्हणजेच हाताला पीळ देऊन काम करण्याची पद्धत म्हटलेलं आहे.
इंडिगो एवढी ताकदवर कशी झाली? इंडिगोच्या ताकदीची सुरुवात कशी झाली? त्यांच्या इंडिगोची ताकद नेमकं कुठं लपलेली आहे? तर इंडिगोची ताकद आहे त्यांच्या मार्केट शेअरमध्ये आणि नियोजनामध्ये. साठ टक्क्यांपेक्षा जास्त वाटा. आज देशातील दहा पैकी सहा प्रवासी इंडिगोनेच प्रवास करतात. जेव्हा एखादी कंपनी एवढी मोठी बनत असते, तेव्हा ती टू बिग टू फेल बनत असते. इंडिगोने नेटवर्क जोडलं. इंडिगोने अशा शहरांना जोडलं जिथे अनेक इतर कंपन्या पोहोचल्या नव्हत्या. त्यांनी मेट्रो शहरं तर जोडलीच, त्याचबरोबर छोटी शहरं, टायर टू टायर थ्री ज्या सिटीज आहेत त्यामध्ये आपलं जाळं विस्तारित केलं आणि त्यानंतर राजकीय टायमिंग साधलं. किंगफिशर बुडणे आणि जेट एअरवेजचे दरवाजे बंद पडणे या काळात इंडिगोने पोकळी भरून काढली आणि स्वतःचा पाया मजबूत केला. इंडिगो प्रॉफिटमध्ये, बाकीचे लॉसमध्ये. असं का झालं? तर प्रॉफिटेबिलिटी सिक्रेट. बाकी एअरलाइन्स स्पाइस जेट, एअर इंडिया तोट्यात असताना इंडिगो नफ्यात असण्याची काही प्रमुख कारणं आहेत. Sale and lease comeback model म्हणजेच हे इंडिगोचे सर्वात मोठं गुपित आहे. इंडिगो एकाच वेळी शंभर ते दोनशे विमानांची ऑर्डर देतं, त्यामुळे त्यांना एअरबसकडून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सवलत मिळते, डिस्काउंट मिळतं. उदाहरण म्हणजे एखाद्या विमानाची किंमत जर शंभर रुपये असेल तर त्यावर तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के अशा प्रकारचं त्यांना डिस्काउंट मिळतं आणि ज्या विमानाची किंमत समजा शंभर आहे ते विमान त्यांना पण अर्ध्या किमतीमध्ये किंवा साठ टक्क्यांपर्यंत मिळतं. विमान हातात आल्यावर ते लगेच एका लिझिंग कंपनीला परत विकतात आणि विकताना ते डिस्काउंटमध्ये विकत नाहीयेत. हेच त्यांच्या यशाचं रहस्य आहे. त्यांच्याकडून ते भाड्याने परत वापस घेतात आणि गंमत अशी की विमानाची मूळ किंमत आणि सवलतीची किंमत यातील फरकामुळे विमान कंपनीत येताच इंडिगोला रोख फायदा होतो, रोख नफा होतो. ते विमान सहा वर्ष वापरतात आणि जुने होण्याआधीच म्हणजेच मेंटेनन्सचा खर्च वाढण्याआधीच परत करतात. यामुळे ताफा नेहमी नवीन राहतो. एक प्रकारची विमाने सिंगल फ्लाईट टाईप आणि इतर कंपन्यांकडे वेगवेगळ्या प्रकारची विमानं आहेत. बोईंग, एअरबस, ए टी आर अशी मिश्र विमाने बाकीच्या कंपन्यांकडे आहेत, ज्यामुळे प्रत्येकासाठी वेगळे इंजिनियर्स आणि वेगळे पायलट लागतात. इंडिगोने सुरुवातीपासून फक्त एकाच प्रकारचे विमान ठेवलेले ठेवलेले आहे, Airbus A three hundred twenty. हे विमान वापरल्यामुळे ट्रेनिंग आणि मेंटेनन्सचा खर्च खूप वाचला, काटेकोर खर्च कपात झाली आणि स्टाफ जो आहे त्यांना एक ट्रेनिंग द्यावी लागली. जेवणाची सोय मोफत इंडिगो आपल्या विमानसेवेमध्ये देत नाही. एरोब्रिज विमानाला जोडणारा बोगदा वापरण्याऐवजी बऱ्याचदा रॅम्प पायऱ्या वापरतात, कारण त्याचं जे भाडं असतं ते विमानतळाला द्यावं लागतं. त्यांची विमानं जमिनीवर कमी वेळा असतात आणि आकाशामध्ये जास्त वेळा असतात. विमान आकाशात असेल तरच पैसा कमवून देतं, जमिनीवर असताना विमान पैसा कमवून देत नाही. याची जाणीव या दोघांना चांगल्या प्रकारे आहे, ज्यामुळे विमान जास्त वेळ हवेत राहतात आणि त्यांना पैसे कमवून देतात.
थोडक्यात, इंडिगो एअरलाईनला एका लक्झरी सर्व्हिस ऐवजी बस सर्व्हिस सारखे चालवले गेले. वेळेवर या, बसा आणि जा या कार्यक्षमतेमुळे त्यांनी सरकारलाही आपल्या तालावर नाचायला भाग पाडलेले आहे. एक काळ असा होता की इंडिगोने प्रवास म्हणजे बसचा प्रवास मानलं जायचं. लोक त्यांच्यावर टीका करायचे, परंतु इंडिगोनेच मार्केटचा साठ टक्के शेअर आपल्या एकट्याकडे ओढला आणि सरकारला देखील कायदा मागं घ्यायला भाग पाडलं, अशी चर्चा आता होताना दिसत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.